आमचे प्रतिस्पर्धी लांबोरी बुवा या ठिकाणी त्यांनी सुंदर असा कार्यक्रम सादर केलेला आहे शाहिरांना मान दिला त्यांना आम्ही सर म्हटलं सर आलं त्यांच्या अंगावर तेव्हा ते म्हणतात किती झालं तरी मी गुवा आहे पास झाला आम्हाला अभिमान वाटला म्हणून आम्ही तुमचा आदर केला तुम्हाला मी सर म्हटलं बुवा बाकीच्या मी माझ्या एमपीएससी वर ह्या केला यांनी मला चांगलं बोलले मी त्यांचा आभार मानतो एमपीएससी झालेला बुवा एखाद्याचा आभार कसा मानतो बघा लाज वाटल्यासारखी गोष्ट आहे बुवा असो तुमच्यापर्यंत या ठिकाणी केलेला आहे सुरुवातीलाच अरे असं किती गेलं असं किती गेलं हिथच घाला तसच केलं किती गेलं तर गेलं तर जातील मी तिथं उभं राहणार लांबोर ठेवून हा सर आता माझा हातात धर हा म्हणजे प्रश्न माझा हातात धर आता लांबोरेबरोबर बरोबर हा झी मराठीच लांबोरे बोला पहिल्या दिवसापासून पोचत आहे डॉक्टरला दाखवता पण येईना आणि दुःख लपवता पण येईना अशी लांबोरबा गत आहे झी मराठीवर मी असं गाणं गायलं माझ्याकडे कोकणचे एवढे आले तेवढे आले चॅनल मी लावू काय शब्दांचा जादूगार लावतो काय शब्दांचा जादूगार लावतो कशाला बाहेर या बुवा तुम्ही आधी बाहेर या लोकांना कोरोना भाषण अशी तुमची गळत आहे लांबोरी बुवा हा मी थोडी ऐकणार आहे तुम्हाला पण सारखं किती गेलं हा अगदी मोठं मोठं झालं आता बोललो तर आलं लांबोरी बुवा पण सत्कार करतो आधार मानतो आणि म्हणून पुढचा कार्यक्रम कसा करतोय अभिनंदन करतो परंतु त्यांना काही ती बरोबर जमली नाही आणि जाता जाता आम्हाला म्हणून गेले गवळणीची तुम्ही <actively स्त> चाल <you> द्या ती नक्कीच मी देणार आहे परंतु गोवानी गाण्याची या ठिकाणी चाल आमच्यावर सोडलेली आहे त्याचं या ठिकाणी उत्तर देतोय लक्ष असू त्याला बरोबर होता भूवरी तुजे हे आगमन अरे होते प्रसन्न सारेच मना होता भूवरी तुजे हे आगमन होते प्रसन्न सारेच मना हे माघोरी गौरी तसन

अहो बाय तो असून लग्नाची याला जवळ घेईना अहो बाय तो अजून लग्नाची या ना I are <laughs> गरज <laughs> नाही

बुवा अजून एवढं तुझं आणि माझ्या गाण्या अरे मला कुणाची भीती आणि कोणाचं भय नाही अरे तुझ्यासारखं काही त्यांच्यासारखी मला गाणे दिसव मी मोठं करून लावणार तुझ्या सारखी मला सवय विसवायला आणि तू बोलशील ते सगळं ऐकून घ्यायला बोलला बोरे बोळा अरे तू सगळं बोलशील ते ऐकून घ्यायला या ठिकाणी प्रशांतदा भारबल आमच्या अमोलदा भोसले साताऱ्याचे आणि केदारजी शिंदे साहेब चिपळूणचे यांच्याकडनं पाचशे एक रुपयाचा पार्दोश आलाय नाच मला दोन्ही आहे गोवा अंगावरून घेऊ नका हो बुवा अजून बरंच आपल्याला कार्यक्रम करायचा आहे भविष्यात म्हणून अरे रांगा गायला बरे बोवा हर रंगान काळ्या या दाडी वाल्या पैदास बशीच्या पोरग्याला अगदी माशी जातो <laughs> जा किती साधून बोलून आला तरी माशी जातो म्हणून अरे <laughs> रंगान काळ्या या सबको बोलते हा आज बच्चिंग किंवा

चला चला या ठिकाणी आपले काका तुकारामची गवळे यांच्याकडे एक हजार एक दुबं पार्कू आहे लांबोरी गोवानी जो आमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेला आहे तर आमच्या ग्रंथाला कुठे जोडत नाही बुवा त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आपण नक्कीच प्रयत्न करा आणि तुमच्या प्रश्नाचा जो काही प्रश्न आहे त्याचं उत्तर आमच्याकडे ना अजून नाही आहे नक्कीच प्रयत्न चालू चला